नमस्कार, Tarun Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये अवकाळी पावसाने थैमान घातला असून सध्या अतिवृष्टी झालेली आहे. अतिवृष्टीमुळे कुठेतरी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि अशामध्येच सरकार शेतकऱ्यांना जी आहे ते मदत जाहीर करत नाहीये. त्यासाठी अ, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यामध्ये अ, तहसील कार्यालयासमोर सरपंच मंगेश साबळे हे उपोषणाला बसले आहे. कुठेतरी शेतकऱ्यांना अ, भरीव असं अनुदान द्यावं किंवा त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्या यासाठी बसलेले आहे. आपण पाहतात या ठिकाणी अ, गेल्या अ, कालपासून समजा हे उपोषणाला या ठिकाणी बसलेले आहे. यांच्या मागण्या आहे की ढगफुटीमुळे जे अ, सध्या दुष्काळ अ, ढगफुटी झालेली आहे त्यामुळे कुठेतरी दुष्काळ जाहीर करावा, ओला दुष्काळ जाहीर करावा आणि शेतकऱ्यांना हेक्टरी अ, पन्नास हजार रुपये सरसकट अ, अ, मागणी त्यांची आहे. तर आपण त्यांची चर्चा करणार आहोत की काय सांगाल, अ, त्यांचं काय म्हणणं आहे याबद्दल. तर अ, काय सांगाल आपण गेल्या अ, कालपासून या ठिकाणी उपोषणाला बसलेले, काय आपली प्रमुख मागणी आहे?
आमची मागणी अशी आहे की सरसकट पन्नास हजार रुपये एकरी या ढगफुटीमुळे झालेल्या नुकसानग्रस्तांना देण्यात यावी. दुसरी सरसकट कर्जमाफी करण्यात यावी. एकीकडे मुख्यमंत्र्यांना झोपण्यासाठी वीस वीस एकवीस एकवीस लाखाचे बेड या ठिकाणी सरकार टेंडर काढत आहे आणि दुसरीकडे शेतकऱ्याला दोन दोन तीन तीन हजार रुपये एकरी तोंडाला पानं पुसण्याचं काम करत आहे, हे आम्हाला मान्य नाही.
अ, एकीकडे एवढं मोठी प्रमाणात अ, पाऊस झालेला आहे आणि पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अजूनही समजा बांधावर जाऊन जे आहे ते पंचनामे होत नाहीये आणि शेतकऱ्यांना मदत जाहीर होत नाहीये.
तलाठी बांधावर जात नाहीये, गेला तर ह्या पिकाचा पंचनामा होणार नाही म्हणते, मग केला तर पैसे मागतंय, अशा एक ना अनेक तक्रारी या ठिकाणी येत आहेत. शासन अजूनही शेतकऱ्यांकडे गांभीर्याने बघायला तयार नाही. एखाद्या विमानातून माणूस पडून मरतं पडून मरतं तेव्हा त्याला एक कोटी रुपया सरकार देतं आणि शेतकरी वाहून जातं तेव्हा दोन तीन लाखाची तुटपुंजी मदत देतं. हा माणुसकी सोबत असलेला भेदभाव आम्हाला मान्य नाहीये. सरकारने शेतकऱ्यांचं जगणं देखील मान्य करावं आणि सरसकट शेतकऱ्यांना नुकसान भरपाई जाहीर करावी.
अ, एकीकडं आसमानी संकट कोसळलेलं आहे, सरळ आता पुढं जे ते दिवाळी आहे, दसरा आहे आणि अशा वेळेस जो तोंडाशी आलेला जो शेतकऱ्याचा तोंडाशी आलेला जो घास आहे तो आता आसमान समजा या पावसाने हिरवून घेतलेला आहे. तर तरी अजून शासन आता शांत बसलेलं आहे, अजूनही समजा जी मदत ती जाहीर करत नाहीये. कसं बघताय याकडे?
शासन हे धोड आहे, अत्यंत निष्ठुर असा आहे. शासनाच्या काळजाला पाझर फुटाणा झालाय, कारण हे तीन तिघाडी सरकार आहे. यांना असं वाटतं की एकमेकांच्या आडी आपण लपू, मात्र हा कुठल्या जातीचा, कुठल्या पक्षाचा, कुठल्या संघटनेचा एजेंडा नसून हे शेतकरी आहे आणि यांना आपण अशा नजरेनं बघणं सोडून आपण त्यांचं पालकत्व घेतलेलं आहे. आपण सरकार म्हणून या ठिकाणी आमचं नेतृत्व करता आहात. आमच्या कराच्या पैशातून आपली पगार या ठिकाणी होत आहे, आपण यंत्रणा आमच्या पैशातून या ठिकाणी चालवत आहे. मग आमच्याकडं तुम्ही एक नोकरदार वर्ग म्हणून नाही तर आम्ही एक मायबाप वर्ग, जगाला पोसणारा पोशिंदा म्हणून शेतकरी वर्ग आहे. या नजरेनं बघून आता कधी नव्हे ते वीस वर्षानंतर तुमची गरज या ठिकाणी आम्हाला पडलेली आहे, तर मोठ्या मनानं मदत करावं हीच आमची एक मागणी आहे.
अं, मुख्यमंत्री जे आहे तर पंतप्रधान यांना भेटायला गेले होते, कुठेतरी महाराष्ट्राला मदत मिळावी, मदत व्हावी, पण अद्यापही काही जाहीर होत नाहीये. तर म्हणजे महाराष्ट्र हा केंद्रावर निर्भरित आहे का?
नाही, केंद्राने जी मदत केली होती, केंद्राने मुळात पहिली मदत आपल्याला केलीच नव्हती. केंद्राचा निधी तसाच बाकी होता. आता यावेळी म्हणता येते की बा राज्यानेच दोन हजार कोटी दिले, केंद्राचा निधी अजून तसाच बाकी आहे. केंद्राने देखील आपल्याला निधी देणं गरजेचं. केंद्र म्हणतं पैसे नाहीये, रोजगार हमीचे कामं या ठिकाणी बंद आहे. मागच्या सहा महिन्यापासून सिल्लोड तालुक्यामध्ये, पूर्ण मराठवाड्यामध्ये कामं बंद आहे आणि पैसे नाही म्हणताय. तर मग केंद्र बिहारमध्ये निवडणूक आहे तर दहा दहा हजार रुपये पंच्याहत्तर लाख महिलाच्या खात्यावर आम्ही टाकतोय असं गृहमंत्री थेट ट्विट करून माहिती देत आहेत. तर मग ही रिश्वत तुम्ही निवडून येण्यासाठी ज्या ज्या ठिकाणी निवडणूक आहे त्या त्या ठिकाणीच तुम्ही पैसे वाटताय का? तुम्हाला या महाराष्ट्रातल्या शेत-, शेत-, शेतकऱ्यांशी काही घेणं देणं नाहीये का? डबल इंजिन सरकार असताना देखील या ठिकाणी मदत होणं गरजेचं आहे. पंजाबमध्ये एकीकडे सिंगल इंजिन सरकार आहे तरी देखील हेक्टरी पन्नास हजार रुपये त्यांनी मदत दिली आहे. तर आमच्याकडे डबल इंजिन सरकार असताना आम्हाला एकरी पन्नास हजार रुपये मदत द्यावी अशी आमची मागणी आहे.
अं, एकीकडे जगाचा पोशिंदा आहे, आज उपाशी तापाशी त्याचे सगळे गुरे ढोरे वाहून चाललेले आहे आणि अजूनही समजा अं, त्याच्या पदरामध्ये शासन काहीच देत नाही, म्हणजे या शासनाला आपण काय म्हणाल?
शासनाला म्हणण्यासारखं तर आता आम्ही म्हणतोय शांततेच्या मार्गाने. एक वेळ अशी येईल की हे शेतकरी दांडुकने फावडा घेऊन या शासनाच्या मागे पळत असतील आणि हे शासन देश तोडून देश सोडून जाण्याच्या तयारीत असेल. हे नेते एका एका नेत्यानं दहा दहा हजाराची संपत्ती या ठिकाणी कमवून ठेवली आहे आणि ही या नेपाळसारखी परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये झालेली आहे. या गोरगरीब कष्टकरी समाजाची, या शेतकऱ्यांची ही संपत्ती आहे. यांनी नेतृत्व नेतृत्व म्हणून ही पुंजी जमा केलेली आहे. एक दिवस ही पुंजी लुटायला वेळ या शेतकऱ्यांना लागणार नाही, एवढाच एक माझा संदेश आपल्या माध्यमातून आहे.
तर आपण बघितलं तर हे होते सरपंच मंगेश साबळे यांनी सांगितलं आहे की कुठेतरी नेपाळसारखी परिस्थिती सध्या महाराष्ट्रामध्ये झालेली आहे आणि शासन जे आहे तर अजूनही शेतकऱ्यांना अनुदान अं, जे आहे ते जाहीर करायला तयार नाहीये. मी रवींद्र सुळकर, Tarun Maharashtra, छत्रपती संभाजीनगर.